मराठवाड्याच्या दुसऱ्या पिढीला दुष्काळ पाहू देणार नाही, संपूर्ण बीड जिल्हा पाणीदार करण्याचं प्रण. नारळी सप्ताह सांगता समारंभात सीएम फडणवीसांचा शब्द. आमचा बीड जिल्हा सातत्यानं दुष्काळाच्या झळा सोसतो आहे, त्याला दुष्काळातून बाहेर काढलं पाहिजे म्हणून आपण प्रयत्न सुरू केला आणि मागच्या काळात आपल्या हक्काचं कृष्णेचं पाणी आष्टीपर्यंत पोहोचवण्याचा निर्णय घेतला आणि ते पाणी आज आष्टीपर्यंत पोहोचलं आहे. पण पाणी हे केवळ आष्टीपर्यंतच मर्यादित न ठेवता ते देखील पुढे देखील आणून अख्ख्या जिल्ह्याला पाणीदार करायचं आहे आणि तोच आमचा प्रण असल्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केली आहे. बीड येथील आयोजित फिरता नारळी उत्साह सप्ताह सांगता समारंभात ते बोलत होते. एका हातामध्ये पाणी आहे, त्याला मागणारे अनेक जण आहेत. हौदातलं पाणी वाढत नाहीये आणि मागणाऱ्यांचे हात वाढत आहेत. अशा परिस्थितीमध्ये मराठवाड्यातील संतांच्या आशीर्वादाने समुद्राकडे वाहून जाणारे पाणी त्रेपन्न टक्के टी एम सी हे गोदावरीच्या खोऱ्यात आणण्यासाठीच्या योजनेला आम्ही मान्यता दिली आहे. आता त्याचे आराखडे तयार व्हायला सुरुवात झाली असून लवकरच हे काम सुरू होणार आहे, असंही मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलं आहे. कृष्णा वही नदीला जो पूर येतो त्या पुराचं पाणी आम्ही वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून हे पाणी या भागात आणण्याच्या योजनेला मान्यता दिली आहे. सोबतच येत्या मे महिन्यात आम्ही त्याचे टेंडर देखील काढणार आहोत. यामुळे मराठवाड्यातील आजच्या पिढीने दुष्काळ बघितला, मात्र पुढील पिढीला या भागात दुष्काळ बघायला मिळणार नाही, असं मुख्यमंत्री यांनी म्हटलं आहे.
आमचा हा बीड जिल्हा जो सातत्याने दुष्काळाच्या छायेत आहे त्याला दुष्काळातनं बाहेर काढलं पाहिजे, आमच्या मराठवाड्याला दुष्काळातनं बाहेर काढलं पाहिजे आणि म्हणून आपण प्रयत्न सुरू केला. आणि मागच्या काळामध्ये आपलं जे हक्काचं कृष्णेचं पाणी होतं ते पाणी आपण त्या ठिकाणी आष्टीमध्ये आणण्याकरता निर्णय केला आणि आज ते पाणी आष्टीपर्यंत पोचतं आहे. पण तिथपर्यंत केवळ पोचून चालणार नाही, अख्ख्या जिल्ह्याला त्या ठिकाणी आपल्याला पाणीदार करायचं आहे आणि तोच आमचा प्रण आहे. आताच या गावच्या लोकांनी देखील मागणी केली. खरं म्हणजे आताची आमची परिस्थिती अशी आहे की एका हौदात पाणी आहे आणि प्रत्येकाला त्याच हौदातनं पाणी हवं आहे. पाणी वाढत नाहीये, मागणारे वाढतायत, त्याच्यामुळे एक मोठं संकट तयार झालंय. पण मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की संतांच्या आशीर्वादाने या मराठवाड्याला कायम दुष्काळ मुक्त करण्याकरता समुद्रात वाहून जाणारं त्रेपन्न टीएमसी पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यात आणण्याच्या योजनेला आम्ही मान्यता दिलेली आहे. आता त्याचे आराखडे तयार होत आहेत आणि आमचा प्रयत्न आहे की या वर्षाच्या शेवटी किंवा पुढच्या वर्षी हे काम आम्ही सुरू करणार आहोत, ज्यातनं या मराठवाड्याला कायमचं दुष्काळ मुक्त करणार आहोत. आणि त्यासोबत आपल्याला माहिती आहे सुरेश अण्णा की या ठिकाणी एकवीस टीएमसी पाणी हे मराठवाड्याला मिळायला हवं होतं, पण ज्यावेळी आम्ही निर्णय केला त्यावेळी लक्षात आलं की केवळ सातच टीएमसी पाणी आहे, उरलेलं पाणी ऑलरेडी पळवलेलं आहे. पण आता काळजी करू नका, आता जे कृष्णा कोयनेला जो पूर येतो त्या पुराचं पाणी आम्ही वर्ल्ड बँकेच्या माध्यमातनं, वळण बंधाऱ्याच्या माध्यमातनं या संपूर्ण परिसरामध्ये आणण्याच्या योजनेला मान्यता दिलेली आहे. आणि या मे महिन्यामध्ये त्याचं टेंडर देखील आम्ही काढतो आहोत, ज्यातनं हे सगळं पाणी त्या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं मराठवाड्याकडे आणू. आणि हा जो सगळा पश्चिम महाराष्ट्राशी लगत अशा प्रकारचा मराठवाड्याचा भाग आहे किंवा नगर जिल्ह्याशी लगत जो भाग आहे, याला दोन्ही बाजूने, एकीकडे नगर जिल्ह्याच्या बाजूने आणि दुसरीकडे सोलापूरच्या बाजूने आपण हे पाणी जे आहे उजनी धरणातनं ते या ठिकाणी आणू. अशा प्रकारचा जवळपास म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल तीस टीएमसी पाणी हे त्या ठिकाणी वळण बंधाऱ्याच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होत आहे. आणि म्हणून हा जो काही एक साधारणपणे विवाद असतो, कुठेतरी नगर जिल्हा आणि नाशिक आणि नगर एकत्रितपणे आणि मराठवाडा एकीकडे, अशा प्रकारच्या ज्या भानगडी होत असतात या कायमच्या आपल्याला त्या ठिकाणी संपवायच्या आहेत. आज कुकडीच्या संदर्भात आपण या ठिकाणी मागणी करतात. कुकडीच्या संदर्भात ऑलरेडी प्रचंड स्ट्रेस त्या कुकडीवर आहे आणि असं असताना याचं पाणी त्याला आणि त्याचं पाणी याला, म्हणजे याची टोपी त्याच्या डोक्यावर आणि त्याची टोपी याच्या डोक्यावर, असं न करता खऱ्या अर्थानं तुमच्या हक्काचं पाणी हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपलं सरकार या ठिकाणी करून दाखवेल. आणि या मराठवाड्यातल्या या पिढीने दुष्काळ पाहिला, पण मराठवाड्याच्या पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू देणार नाही, अशा प्रकारचा या ठिकाणी संकल्प आम्ही केलाय.
Bureau report, S B N Marathi, Beed.